स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच्या इतिहासाच्या खुणा आजही बदलापूर आणि आसपासच्या भागात पाहायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बदलापुरात शिवरायांच्या प्रेरणादायी इतिहासाच्या स्मृती जतन करण्यासाठी विशेष प्रयत्न होण्याची गरज आहे. त्याचाच एक भाग म्हणून बदलापुरातील उल्हास नदीवर नव्याने उभारण्यात आलेल्या पुलाचे छत्रपती शिवाजी महाराज पूल असे नामकरण करण्याची मागणी बदलापूर गावातील शिवभक्त हर्षद भोपी यांनी केली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांची ही मागणी आहे. या संदर्भात त्यांनी प्रशासनासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सुद्धा या संदर्भात मागणी करण्यात आली आहे. बदलापूर गावात एकोणावीसशे एकवीस साली पहिल्यांदाच शिवजयंती साजरी केली गेली. तेव्हापासून एकशे तीन वर्ष हा उत्सव अखंडित सुरू होता. त्यामुळे जे शहर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आहे, त्या शहरात तयार होणाऱ्या एका नव्या पुलाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव द्यावं अशी मागणी शिवभक्त हर्षद भोपी यांनी केली आहे. काय म्हणाले आहेत हर्षद भोपी, पाहूयात.
आपण अ, या पुलावर आत्ता ज्या उभ्या आहेत या ठिकाणी ब्रिटिशकालीन पहिले पूल होता. या ठिकाणी जुना ज्याला बारका पूल आपण म्हणायचो तो पूल जीर्ण झाल्यानंतर त्याला तोडण्यात आला आणि या ठिकाणी नवीन पूल जो बनवण्यात आला आहे त्याला आपण दीड वर्षापासून आपण त्याचा फॉलोअप घेतो आहे की ह्या ठिकाणी बदलापूर गावा ऐतिहासिक बदलापूर गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील जुने असे मंदिर आहे, ज्याची एंट्री जी ह्या पुलावरनं गावामध्ये जाण्याची आहे, इतर चाळीस पन्नास गावं पुढे आहेत, तर इथून जाताना ह्या पुलाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देणं हे सर्व गावकरी, सर्व शिवभक्त आणि मी स्वतः शिवजयंती उत्सव मंडळाचा विश्वस्त, माझी आमची सर्वांची मागणी आहे. या संदर्भात मी पाठपुरावा करत आहे. गेल्या दीड वर्षापासून मी मंत्रालयामध्ये पत्रव्यवहार केलेला आहे. यू डी डिपार्टमेंटने याची ड दखल घेतलेली आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये सदर मी पत्रव्यवहार करून तसेच आपल्या सी एम साहेबांचा सुद्धा मी ईमेलवर सदर याची मागणी करून त्यांचंही उत्तर मला आलेलं आहे. तसेच बा नगरपालिकेशी मी पत्रव्यवहार याचा केलेला आहे. त्यांनी नगरपालिकेने या संदर्भात नोंद घेतलेली आहे. कारण तो जो इतिहास आहे, जो इतिहास वास्तव आहे, हा सर्वांना समजलाच पाहिजे. आणि बदलापूर गावामध्ये जेवढे नागरिक इथून जातील त्यांना बदलापूर गावामधलं मंदिर आणि हे पूल ह्याचं सर्वांना समजलंच पाहिजे. कारण की इथनं जेवढे नागरिक नागरिक जातील त्यांना छत्रपती शिवाजी महाराज हे नाव माहिती आहे, बदलापूरमध्ये मंदिर पण माहिती आहे, परंतु जो रस्ता आहे त्यावर जो पूल असणार आहे ह्याला हे नाव देणंच योग्य आहे, अशी आमची प्रशासनाकडे मागणी आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.